रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने कृष्णांची पूजा करतात. कृष्ण जन्मोत्सव हा भाविकांसाठी मोठा सोहळा आणि उत्सव असतो. हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदामध्ये साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण आणि त्यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. जन्माष्टमी अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावरती ठरते आणि यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमी 2 दिवस असणार आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. त्यामुळे 15 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल. तर याच दिवशी आपल्याला उपवास जो आहे कृष्ण जन्माष्टमीचा तो धरायचा आहे आणि संध्याकाळी 12 नंतर आपल्याला कृष्ण पूजा करायची आहे, जन्मोत्सव साजरा करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण गोपालकाळा म्हणजेच दहीहंडी साजरं करणार आहोत. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार 15 किंवा 16 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करू शकता. मात्र शास्त्रानुसार 15 ऑगस्टचा दिवस जास्त चांगला आहे असं मानलं जातं. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता तुम्ही घरामध्ये छान कृष्णांचा पाळणा सजवावा. मग घरातील बाळकृष्णाला पाळण्यात ठेवा. बाळकृष्णाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंचामृताने स्नान घाला. स्नानानंतर बाळकृष्णाला नवीन वस्त्र घाला. मग गंध, अत्तर लावून छान फुलांनी सजवा. नैवेद्यामध्ये लोणी, साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत ठेवा. मग पाळणा हलवा आणि यावेळी कृष्ण भजन देखील तुम्ही म्हणू शकता. श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप करा आणि आरती करून श्रीकृष्णांना नमस्कार करा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपण जे काही दान करतो तर त्याचं पुण्यफळ आपल्याला कितीतरी अधिक पटीने हे मिळत असतं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्ण तत्व हे पृथ्वी तलावरती 1000 पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण या दिवशी जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो तर त्या सेवेचं, उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्र असं देखील म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते देखील सिद्ध होतात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या बनतील, जीवनातील सर्व अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः किंवा ओम नारायणाच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जास्तीत जास्त आपल्याला जप करायचा आहे, जेणेकरून भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आता मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तो तो आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या जेव्हा तुम्ही सकाळी स्नान करणार आहात तर त्याच वेळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर या दिवशी जर केला तर तुम्हाला महादेवांसोबत श्रीकृष्णांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होणार आहे, कारण की श्रावण महिन्यामध्ये आपण ही जन्माष्टमी ही साजरी करणार आहोत. यामुळे तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील, संकटे असतील, दुःख असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. सर्व काही गोष्टी या तुमच्या मनासारख्या घडू लागतील. बऱ्याच वेळा काही गोष्टी ज्या असतात तर त्या आपल्या मनासारख्या घडत नाही. कितीही प्रयत्न केले तरी देखील आपल्या मनासारखं होत नाही आणि म्हणूनच या दिवशी जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत, मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. तसेच हा उपाय केल्याने जर तुम्हाला कुठले बाहेरचे दोष असतील, तुमच्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही करणीबाधा असेल तर त्यामुळे देखील तुमच्यावरती वारंवार काही अडचणी येत असतील, यासारखे दोषसुद्धा संपूर्णपणे नष्ट होतील. तसेच या दिवशी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा व्रत आणि उपवास देखील करायचा आहे. व्रत करत असताना बघा आपलं मन आणि शरीर हे शुद्ध असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपलं शरीर हे शुद्ध असतं अशा वेळी आपण जे काही सेवा करतो, जे काही व्रत करतो, जे काही उपाय करतो त्याचं फळ हे जे आपल्याला आहे तर ते मिळत असतं. म्हणूनच उद्या सकाळी सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकरात लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरीसुद्धा चालेल. उठल्यानंतर आपल्याला अंथरुणामध्ये दोन्ही हात जोडून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तो गोविंदा प्रभाते करदर्शनम हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हा मंत्र आपण म्हणू शकता, कारण की आपल्या हातामध्ये सुद्धा श्रीकृष्ण असतात. तर त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी हे तुम्ही थंड घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा शक्य असेल तर तुम्ही गरम पाणी जे आहे तर ते घेऊ शकता. अशा जन्माष्टमीच्या दिवशी आपण नदीवरती किंवा तीर्थस्थानी स्नान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, परंतु प्रत्येकालाच ते जमत नाही. त्यासाठी आपल्याला हा छोटासा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पाणी जे आहे तर ते तुम्ही काढून घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे तर ती म्हणजे तुळशीचं पान. या दिवशी तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होते. यासोबतच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्यामुळे आपल्याला एक तुळशीचं पान जे आहे तर ते आंघोळीच्या पानामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं गोमूत्रसुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर होतात. गोमूत्र हे गाईचं असतं आणि गाय हे माता लक्ष्मीचं रूप आहे. म्हणूनच थोडंसं गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं दूध जे असतं, कच्चं दूध, ते देखील तुम्हाला टाकायचं आहे. गरम न केलेलं कच्चं दूध थोडंसं टाकायचं आहे, कारण की या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकून स्नान केलं तर महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या सर्व इच्छा, मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात.
आणि श्रावण आहे त्यासाठी आपल्याला कच्चं दूध आहे तर ते देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चिमूटभर हळदसुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. हळद पाण्यामध्ये टाकल्याने हे जे पाणी आहे तर ते अँटीबॅक्टेरियल देखील होतं आणि आपल्या अंगावरचे जे काही किटाणू असतात तर ते देखील दूर होतात. त्यासोबतच आपल्या शरीरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होऊन माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना हळद ही अतिप्रिय आहे. त्यासाठी हळदीच्या पाण्याने स्नान केल्याने नकारात्मकता दूर होऊन भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यासाठी ह्या सर्व वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आंघोळ करत असताना एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे, तो ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः, किंवा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र देखील म्हणू शकता. काहीच नाही जमलं तर तुम्ही हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हा मंत्र म्हणून तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. जेव्हा आपण हे स्नान करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार हे असायला नको, म्हणून तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो म्हणत राहायचा आहे. मनामध्ये कुठलेही वाईट साईट विचार येणार नाहीत आणि तुमचं शरीर जे आहे ते संपूर्णपणे शुद्धीकरण होत असतं. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही हलक्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे अवश्य परिधान करावेत. पिवळे जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करू शकता, कारण की या दिवशी शुक्रवार आहे, त्यासोबतच श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि भगवान श्रीकृष्णांना पिवळा रंग हा अतिप्रिय आहे. त्यासाठी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातील देवतांची पूजा आपल्याला करायची आहे. जसं की या दिवशी आपण शिवलिंगाची पूजा करतो, कारण की श्रावण आहे, शिवलिंगाची देखील पूजा करायची, आपल्याला बाळकृष्णांची देखील पूजा करायची आहे. आपली सगळी जी पूजा आहे तर ती करून झाल्यानंतर तुम्हाला व्रताचा संकल्प देखील घ्यायचा आहे. या दिवशी संकल्पयुक्त जर व्रत केलं तर मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही हे व्रत करू शकत नसाल तर आवर्जून तुम्ही हे उपवास तर करू शकता, कारण की गोकुळाष्टमीचं व्रत हे तुम्ही करत नसाल तर परंतु यावर्षी तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तर तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत उपवास करायचा आहे. रात्री 12 वाजता तुम्हाला श्रीकृष्णाचा जन्म, श्रीकृष्णाची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते 12 नंतर सोडायचं आहे. तुम्ही या दिवशी व्रत केलं तर तुमची वाईट कर्म, वाईट पापं जी आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. श्रीकृष्णांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि 1000 एकादशी केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला एक जन्माष्टमीचा उपवास केल्याने मिळत असतं. त्यासाठी जन्माष्टमीचा उपवास आपल्याला आवर्जून करायचा आहे. देवांची पूजा करत असताना तुम्हाला एक तुळशीचं पान जे आहे तर ते भगवान श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे. हे पान अर्पण करत असताना आपली इच्छित मनोकामना जी आहे तर ती आवर्जून व्यक्त करायची आहेत. असं म्हणतात की या दिवशी जर आपण एक तुळशीचं पान भगवान श्रीकृष्णांना अर्पण करून आपली इच्छा मनोकामना व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होत असते. तर हा उपाय सुद्धा तुम्हाला उद्या करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.